आज आपण गव्हाच्या पिठाची बिस्किटं करणार आहोत घरगुती पद्धतीने आणि बेकिंग न करता. बेकिंग नसल्यामुळे ही बिस्किटं कोणी देखील करू शकतो आणि अतिशय चविष्ट आणि पौष्टिक ही बिस्किटं तयार होतात. आपण ही लहान मुलांनाही देऊ शकतो आणि दोन बिस्किटं खाल्ले तरी आपले पोट भरू शकतो, अशी ही छान बिस्किटं आपली तयार होतात. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. या बिस्किटांसाठी जे मी साहित्य घेतलेलं आहे ते मी चहाचा कप मेजरमेंटसाठी वापरलेला आहे, मग चहाचे मग वापरलेले आहेत. एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मी रवा घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे, खोबरं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण डेसिकेटेड कोन कोकोनट देखील वापरू शकतो. दोन चमचे तूप आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता मी इथे दूध घेतलेलं आहे. हे दूध थोडंसं कोमट आहे, त्याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे आणि तूप दोनच चमचे आपण इथे तूप घालणार आहोत. जर जास्त जर मोहन घातलं तर बिस्किट आपले विरघळू शकतात, म्हणून तूप दोनच चमचे इथे मी घेतलेलं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर गव्हाचं पीठ त्यात घातलेलं आहे, रवा घातलेला आहे, वेलची पावडर घातलेली आहे, सुकं खोबरं बारीक करून घातलेलं आहे, म्हणजे किसलेलं आहे, बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे घट्टसर मळायचं आहे. समजा चुकून जर हे पातळ झालं तर आपण दोन चमचे गव्हाचं पीठ यात घालू शकतो आणि घट्ट झालं तर दोन चमचे दूध घालून ते सैल करू शकतो. म्हणून दुधाचं क प्रमाण जे आहे ना ते अर्धा कपापेक्षा कमी घेतलं तरी चालू शकतो, म्हणजे पीठ पातळ होणार नाही. आणि आपल्याला हा जो गोळा आहे तो घट्ट मळायचा आहे, म्हणजे खूपही घट्ट नाही, नाहीतर खूप जर टाईट गोळा बनवला तरी बिस्किटं तुटू शकतात. आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते खूप मळून नाही घ्यायचं आहे. साधारण एवढा घट्ट मी गोळा केलेला आहे. त्याचे आता मी दोन भाग करणार आहे. आणि रोल करून घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा.
आणि अशा पद्धतीने रोल करून आपण आता हे कट करून घेणार आहोत. मध्यम आकारावर, खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही. आता सगळे बिस्किट आहे ते आपण कट करून घेणार आहोत आणि त्याला आपण हवा तसा आकार देऊ शकतो. आता इथे मी त्रिकोण आकार देणार आहे, म्हणजे मला तो सोपा वाटतो द्यायला. आकार देतानाही आपण फक्त कडा प्रेस करायच्या आहेत, मध्ये मधला भाग प्रेस करायचा नाही आहे. अशा रीतीने मी ट्रायंगल शेपची बिस्किटं करणार आहे. आता शेप देऊन झालेला आहे. आता दुसऱ्या गोळ्याचे पण मी बिस्किटं करून घेते. फक्त साईडने मी प्रेस करते, मध्ये अजिबात प्रेस करत नाहीये. आता बिस्किट आपली तयार झालेली आहे. आता तूप घेतलेलं आहे, तूप व्यवस्थित मी गरम केलेलं आहे. जर गार तुपामध्ये किंवा कोमट तुपामध्ये जर आपण तळायला घेतले तर बिस्किटं विरघळतील, तुटतील. तर व्यवस्थित तूप गरम करून घेतलेलं आहे. खूपही गरम करायचं नाही की टाकल्या टाकल्या जळतील. आणि ही बिस्किट आपल्याला मध्यम गॅसवर तळायची आहे. आणि लगेच उलटायची नाही आहे, थोडीशी ती सुटली तेलामध्ये की मग आपण ती उलटून घेणार आहोत. आता इथे मी तूप वापरलेलं आहे, तेलातही ही बिस्किटं केली तरी चालू शकतात.
पण आपण जे मोहन घातले आहे तुपाचं ते मात्र साजूक तुपाचंच घालावं, म्हणजे त्या बिस्किटांना एक छान चव येते. साधारण असा कलर आपल्या बिस्किटांना यायला पाहिजे, थोडासा डार्क, म्हणजे ती आतून पण होतात. आता बिस्किटं मी काढून घेते. पहिल्यांदा गरम गरम असताना ती मऊच असतात, पण जशी जशी ती थंड होतात तशी ती कडक आणि कुरकुरीत होतात. आता परत मी बिस्किटं तळतीये. मध्यम गॅसवर थोड्या वेळाने मग ही बिस्किटं आपण उलटून घ्यायची आहेत. खूप लहान गॅस ठेवायचा नाही आहे, कारण मग तूप थंड होतं आणि मग ती आतून मऊ राहतात. बिस्किट आता आपली सगळी तळ तळून झालेली आहेत, मस्त झालेली आहेत. थंड झाल्यावरती व्यवस्थित कडक होतात. बघू शकतात खुसखुशीत पण झालेली आहेत आणि ही भरपूर दिवस टिकतात. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.